आमचा नवीन कांदा 25 डिसेंबरपर्यंत येईन किंवा 30 डिसेंबरपर्यंत येईन तर बाजारभाव टिकून राहणार आहेत का की वाढणार आहेत? जुन्या कांद्याचे बाजारभाव कधीपर्यंत राहू शकतात? व्यापारी म्हणतात की 25 तारखेनंतर आम्ही कांदा विकत घेणार नाही, जुना कांदा, हे खरं आहे का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आणि यासोबत नवीन आणि जुना कांदा किती रुपयांनी वधारला, किती टक्क्यांनी वधारला याचा एक साप्ताहिक अहवाल आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे शुक्रवार, दिनांक 12 डिसेंबर 2025. सर्वात आधी तुमचा जो प्रश्न आहे की जुना कांदा हा 25 तारखेनंतर किंवा जानेवारीमध्ये विकत घेतला जाणार नाही, अशा काही माहिती येते, अशा काही बातम्या येत आहेत. या संदर्भात आपण निर्यातदार आणि व्यापाऱ्यांशी चर्चा केली, बाजार समित्यांशी चर्चा केली. त्याचं उत्तर असं आहे की असं कुठेही काही कोणी सांगितलेलं नाही आहे की जुना कांदा हा 25 तारखेनंतर बंद होईल किंवा मग नवीन कांदा येईल. खरं तर नवीन कांद्याची जी आवक आहे ती आता वाढते आहे, पण तिला खऱ्या अर्थाने जो वेग येईल तो 15 डिसेंबर नंतर असं सांगण्यात येत होतं, पण आता त्यातही थोडा उशीर होऊ शकतो. जो रांगडा कांदा येतो किंवा लेट खरीपाचा कांदा येतो तो आता जानेवारीमध्येच येईल किंवा जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यात येऊ शकतो. त्या संदर्भात माहिती कळेलच. पण जो पोळ कांदा आता आहे त्याची पण आवक थोडीशी कमी आहे. ती पण जी आवक महाराष्ट्रामध्ये, नाशिकमध्ये, नगरमध्ये वाढेल, तिलाही साधारण पुढचा आठवडा उजाडू शकतो. या सगळ्या काळामध्ये लाल कांद्याच्या संदर्भात जी मागणी आहे बियाणांसाठीची किंवा बिजवाईच्या कांद्यासाठी ती बऱ्यापैकी टिकून आहे. कारण कंपन्या काय करतायत की त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये या सगळ्या याच्यात या डिसेंबर महिन्यामध्ये बियाणांसाठी कांद्याची लागवड करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे ज्यांचा कांदा, लाल कांदा हा बियाणे क्वालिटीचा असेल, निर्यातीच्या क्वालिटीचा असेल, त्याला अगदी 5 ते 6 हजार रुपये दर मिळताना दिसतो आहे. ही मागणी संपूर्ण डिसेंबर महिन्यापर्यंत टिकून राहणार असल्याचं लासलगाव पिंपळगावचे व्यापारी सांगतात, तिथल्या बाजार समितीचे कर्मचारी सांगतात आणि जाणकार शेतकरी सांगतात. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये साधारण 25 डिसेंबरपर्यंत किंवा 30 डिसेंबरपर्यंत तुमच्या लाल कांद्याला बऱ्यापैकी बाजारभाव मिळेल. चांगला क्वालिटीचा असेल तर तो सध्या 2,500 ते 5 हजारापर्यंत जातोय बियाणांच्या क्वालिटीला. आणि सरासरी बाजारभावाचं जर आपण लक्षात घेतलं तर तो साधारण 1600-1700 रुपयापर्यंत जातोय नाशिक जिल्ह्यामध्ये.
नगर जिल्ह्यामध्ये थोडेसे बाजारभाव लाल कांद्याचे कमी होते, पण आता ते वधारलेले, ते किती वधारले किंवा काय कमी झाले ते पण आपण या रिपोर्टमध्ये बघणार आहोत. त्यामुळे पहिली जी अफवा आहे की 25 डिसेंबर नंतर किंवा ख्रिसमस नंतर उन्हाळी कांदा घेणार नाही, हे डोक्यातनं काढून टाका. जुना कांद्याची मागणी दोन कारणांसाठी आहे, एक प्रक्रियेसाठी आणि हॉटेल व्यवसायासाठी. त्यामुळे मार्केटमध्ये त्या त्या पद्धतीची मागणी आली तर तो कांदा टिकून राहील. आता हा झाला जुन्या कांद्याचा रिपोर्ट. नवीन कांद्याचं तुम्हाला सांगितलेलं आहे. मी मागच्या आठवड्यामध्ये असं सांगितलं होतं की कांदा विक्रीचा हा गोल्डन पिरियड आहे आणि या आठवड्यात म्हणजे सोमवार ते गुरुवारपर्यंत बाजारभाव चांगले राहतील. पण आता त्याला जोडून असं सांगतो की येणाऱ्या काळातही बाजारभाव टिकून राहणारे हा आठवडाभर, त्यामुळे कांदा विक्रीचा गोल्डन पिरियड आहे. मात्र कोणी जर असं सांगत असेल की येणाऱ्या काळामध्ये कांद्याचे बाजारभाव 5,000 6,000 जाऊ शकतात जुन्या कांद्याचे, तर त्याची शक्यता सध्या तरी दिसत नाही आहे. आणि समजा तुम्ही जरी ठेवला आणि तो जर खराब झाला, कारण वातावरण एकदम बदलतंय, खूप थंडी पडते आहे, थंडीचं प्रमाण या आठवड्यात वाढलेलं आहे, त्याचा परिणाम जर पुन्हा दिवसाचं तापमान वेगळं आहे, रात्रीचं वेगळं आहे, पहाटेचं वेगळं आहे, त्याचा परिणाम ठेवणीतल्या किंवा साठवणुकीच्या कांद्यावर होऊ शकतो आणि त्यातून तुमचं नुकसान होईल. त्यामुळे कांदा टिकत असेल तर ठेवायचा की नाही हा निर्णय तुमचा आहे. हा सगळा काळ जो आहे कांदा विक्रीसाठी आणि कांद्याची मागणी आहे ती बऱ्यापैकी या आठवड्यात राहणार आहे. पुढच्या आठवड्यात पण ती कशी राहील त्याचा रिपोर्ट मी सदस्यांसाठी करणारच आहे. जॉईनच्या बटनावर क्लिक करून तुम्ही तिथं सदस्यत्व घेऊ शकता. हा तेजीमंदी रिपोर्ट किंवा किती टक्क्यांनी कांदा वाढला, लाल कांदा, किंवा कुठल्या मार्केटमध्ये जुन्या कांद्याने किती भाव खाल्ला आणि पुढचा अंदाज कसा राहील हे याच्यावरनं, या रिपोर्टवरनं तुमच्या लक्षात येईल. त्याच्या पुढे जाण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आवाहन करेन की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही इथे तातडीनं सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा आणि तुमच्या कमेंटला मी उत्तर देतच असतो. तुमच्या मित्रमंडळींमध्ये हा व्हिडिओ शेअर करायला हरकत नाही. फेसबुकवर आपण आहोत, तिथे तुम्ही जॉईन करू शकता. सोयाबीन, मका, कापसाच्या बाजारभावाच्या संदर्भात agro shivar न्यूज हा स्वतंत्र चॅनल आहे. agro shivar हिंदी या चॅनलवर अनेक शेतकरी जात असतात, तिथे पण आपण हे व्हिडिओ टाकणारच आहोत. आणि आता आजपासनं शेतकऱ्यांच्या मागणीवरनं, विशेषतः काही तरुण शेतकरी, त्यांना मोठे मोठे व्हिडिओ बघण्याचा कंटाळा येतो, त्यामुळे आपण साधारण 1 ते 1.5 मिनिटांचे व्हिडिओ रीलच्या स्वरूपात देणार आहोत. ते वेळोवेळी दिवसभरात कसे टाकायचे त्याचा आपण आढावा घेऊ. तुम्ही जशी मागणी कराल, काय कशा स्वरूपाचं असेल ते तसे ते रील येते. आता महत्त्वाचा जो रिपोर्ट आहे तो आपण बघूया.
आता हे जे बाजारभाव आहेत 1 ते 8 डिसेंबर आणि त्याची तुलना आहे आता 9 ते 12 डिसेंबरपर्यंत, म्हणजे काल गुरुवारपर्यंतची ही तुलना आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये स्थानिक कांद्याला जो बाजारभाव मिळाला तो 2050 पर्यंत पोहोचलेला आहे सरासरी. मागच्या आठवड्यात होता 850, 141% वाढ आहे. बघा, दुपटीपेक्षा जास्त वाढ झाली आहे. उन्हाळी कांद्याचे दर 31% वाढले आहेत. 1116 वरनं तो 1465 वर गेलेला आहे आणि लाल कांद्याची जी वाढ आहे ती 11% झालेली आहे, 1667 रुपयांपर्यंत गेला आहे. मागच्या आठवड्यात होता 1497 रुपये. अमरावतीमध्ये लाल कांदा 616 वरनं 1821 वर गेला, इथे 195% वाढ आहे. फार मोठी वाढ आहे, 100 100 200 200% वाढ होत आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये 100% वाढ आहे, दुप्पट वाढ आहे, 500 वरनं 1000.31 असा गेलेला आहे. चंद्रपूरमध्ये मात्र उन्हाळी कांदा घसरला आहे, तो 1593 वर आला, इथे 10% घसरण आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये ही चांगली बातमी आहे की मागच्या आठवड्यात ते 234 रुपये सरासरी होते आणि आता ते 1095 पर्यंत गेले, 17% वाढ आहे. धाराशिवमध्ये 1264 वरनं 1321 पर्यंत कांदा पोचला, इथे मात्र 4.5% वाढ आहे. ही लाल कांद्याची गोष्ट चालू आहे. धुळ्यामध्ये लाल कांदा मागच्या आठवड्यात 1144 होता, या आठवड्याचे रिपोर्ट माझ्याकडे नाही आहेत, ते आले की सांगेन. आता जळगावमध्ये उन्हाळी कांदा जो आहे तो 1114 वरनं 1042 पर्यंत घसरला आहे, इथे 6.5% घट आहे. लाल कांदा मात्र 57% वाढला आहे जळगावमध्ये, 725 वरनं 1141 गेला आहे आणि उन्हाळी कांद्याचे, माफ करा, पांढऱ्या कांद्याचे दर ते घसरून 1250 रुपयापर्यंत आहे. कोल्हापुरामध्ये लोकल कांदा जो आहे 1496 रुपयांपर्यंत पोहोचला आहे, साधारण 1.5% वाढ आहे. उन्हाळी कांदा 21% वाढून 1250 पर्यंत पोहोचला आहे. मुंबईमध्ये 1375 रुपयापर्यंत उन्हाळी कांदा पोहोचला आहे, 10% वाढ आहे. नागपूरमध्ये उन्हाळी कांदा जो आहे 1% वाढून 1875 पर्यंत पोहोचला आहे. लाल कांदा 14% वाढ आहे, 1511 पर्यंत पोहोचलेला आहे. आता नाशिकचं तुम्हाला वेळोवेळी सांगत असतो, पण तरी सांगतो, नाशिक जिल्ह्यात कालपर्यंत उन्हाळी कांद्याची सरासरी, सगळ्या जिल्ह्याची सरासरी दर आहे 1505 रुपये, याच्यामध्ये तब्बल 40% वाढ झाली. मागच्या आठवड्यात होता 1077.
पोळ कांद्याचे दर मात्र 5% घसरून 2247 वर आलेत आणि लाल कांद्याच्या दरात तब्बल 13% वाढ होऊन 2513 पर्यंत पोहोचलेला आहे. आता पुण्यामध्ये उन्हाळी कांदा जो आहे तो 27% वाढून 1828 पर्यंत पोहोचला आहे आणि स्थानिक जो लोकल कांदा आहे किंवा ज्याला चिंचवड कांदा म्हणतात त्यातही 20% वाढ होऊन तो 1258 पर्यंत पोहोचला. मागच्या आठवड्यात होता 1043. सांगलीमध्ये लोकल कांदा 1240 वरनं 1455 पर्यंत पोहोचला आहे, 17% इथे वाढ आहे. साताऱ्यामध्ये लोकल कांदा गेलाय 1500 रुपयापर्यंत, इथं स्थिर आहे. उन्हाळी कांदा मात्र 1304 वर जाऊन 6% घसरण आहे. लाल कांद्याची माहिती मिळालेली नाही, उपलब्ध होऊ शकलेली नाही. आता सोलापुरामध्ये लाल कांदा जो आहे तो 43% वाढलेला आहे, 909 वरनं 1300 रुपये झाला आहे. आणि लोकल कांदा जो आहे किंवा ज्याला उन्हाळी कांदा म्हणू शकतो त्यामध्ये तो 947 वरनं 978 आला आहे. इथे फार वाढ नसली तरी 3% वाढ आहे. एकूण महाराष्ट्राचा विचार करता लाल आणि उन्हाळी कांद्याची सरासरी जी आहे 1206 वरनं 1490 पर्यंत पोहोचलेली आहे. हा वाढीचा ट्रेंड आहे. आता निष्कर्ष काय की लाल आणि उन्हाळी कांदा या आठवड्यात दोघांना चांगला बाजारभाव मिळतोय, अपवाद वगळला तर. पण ज्या कांद्याच्या बाजारपेठा आहेत नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव या ठिकाणी आणि जळगाव धुळ्यात सुद्धा या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव टिकून आहे. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा ते टिकून राहतील, त्याविषयी आपण वेळोवेळी माहिती देऊच. उन्हाळी कांद्याच्या विकला जाणार नाही या अफवा आहे, त्यावर लक्ष देऊ नका. मात्र कांदा खराब होत असेल तर हा विक्रीसाठी अतिशय चांगला काळ आहे. 1-2 रुपये जास्त मिळणार आणि तुम्ही साठवून ठेवला पण कांदा खराब झाला तर नुकसान तुमचं आहे. कांदा विकायचे की नाही हा तुमचा निर्णय आहे. लाल कांद्याचे बाजारभाव 31 तारखेपर्यंत किंवा हे सगळ्या महिना 25 ते 30 तारखेपर्यंत टिकून राहण्याची शक्यता आहे. हे आजच्या याच्यामध्ये होतं. पुन्हा एकदा आवाहन करेन, जोडून राहा. जॉईनच्या बटनावर क्लिक करून सदस्यत्व होऊ शकतात. तुमच्या प्रतिक्रियांचं स्वागत आहे. धन्यवाद.